Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
बैलपोळा सणानिमित्त नांदगाव बाजारपेठेत शेतकऱ्यांची मोठी गर्दी. बळीराजाच्या आयुष्यातील महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा. वर्षातून एकदाच येणारा सण दर्शा अमावस्या अर्थातच पोळा. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांना पुरणपोळी खाऊ घालण्याबरोबरच त्यांची पूजा करण्याचा हा दिवस. बैलांना सजवून त्यांची मिरवणूक काढण्याचा हा दिवस. साहजिकच बैलांना सजवण्यासाठी तसेच त्यांची व्यसन व चरड बदलून ते नवीन टाकण्याचा हा दिवस. बैल सजावटीसाठी लागणारे साहित्य नांदगावच्या बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते व ते गर्दीसाठी तालुक्यातील बळीराजा मोठ्या प्रमाणात गर्दीही करू लागला आहे. शेतकरी म्हटलं की बैलजोड ही आपल्या शेतकऱ्याकडे 2 ते 3 बैलजोड असतात. गाई, म्हशी, शेळ्या, वासरे घरासमोर बांधलेली असतात. पूर्वीच्या काळी ज्यांच्याकडे जास्त जनावरे आहेत तो अधिकच श्रीमंत अशी कल्पना होती, कारण शेतीची मशागत म्हणजेच बैलांनीच केली पाहिजे. अगदी पाणी काढायचे तरी मोटरीने काढले जायचे, त्यासाठी बैलजोडी आवश्यक. एकूणच शेताची सर्व कामे बैलांद्वारे होत असे. मात्र आता धावपळीच्या जगात बैलांची जागा तांत्रिकीकरणामुळे ट्रॅक्टरनं घेतला आहे. त्यामुळे बैलांचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात घटलं आहे. तसेच बैलजोडा सांभाळणं देखील आता परवडेनसं झालं आहे. रूढी परंपरागत चालत आलेला बैलपोळा सण मात्र आता आपले अस्तित्व टिकवून आहेत. आजही अनेक शेतकऱ्यांकडे बैलजोड्या आहेत, तसेच दुभती जनावरे देखील आहेत. त्यामुळे या बैलांना सजवण्याकरता व त्यांची पूजा करण्याकरता बैलपोळा सण 2 सप्टेंबर रोजी असून त्यानिमित्त शनिवार रविवारी बाजारपेठेत शेतकऱ्यांची साहित्य खरेदीसाठी मोठी गर्दी दिसून आली. नांदगावच्या बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात भोकरकडी, घुंगरांची संगळ, छबी गोंडे, केसर, मोडकी, कासरा, हिंगूळ, बाशिंद बेगड, गेसू, गेरू, सूत, केसर, वेसन, चवर आदी खरेदीसाठी बाजारपेठेत शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. जीएसटीमुळे चराट, छबी गोंडे, वेसन, हिंगूळ अशा सर्वच वस्तूंचे भाव वाढलेले होते. मात्र हा सण म्हणजे बैलांचा मानाचा दिवस असल्यानं शेतकरी या वस्तूंना पसंती देत होते. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, नांदगाव.